श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, समाजामध्ये किंमत नाही आहे, घरामध्ये लोक आपलं ऐकत नाही, आपल्या शब्दाला किंमत दिली जात नाही किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला डावललं जातं, आपलं मतसुद्धा कोणी विचारत नाही, प्रत्येक वेळेस आपली निंदा नालस्ती केली जाते. आपल्यापेक्षा कमी नॉलेज असणाऱ्या व्यक्तीला आपल्यापेक्षा जास्त किंवा भरभरून मानसन्मान भेटतो किंवा आपल्यापेक्षा जास्त त्या व्यक्तीला व्हॅल्युएशन दिलं जातं. कंपनीमध्ये म्हणा किंवा ऑफिसच्या कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा कोणत्याही बिझनेस व्यवसायात किंवा समाजामध्ये म्हणा, ज्या व्यक्तीला झिरो नॉलेज आहे किंवा कमी नॉलेज आहे अशा व्यक्तीला आपल्यापेक्षा जास्त मानसन्मान भेटतो. त्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणामध्ये इज्जत दिली जाते. प्रत्येक ठिकाणी कोणताही छोटा मोठा डिसिजन जरी घ्यायचा असेल तरीही त्या व्यक्तीला विचारलं जातं, बाबा हे कसं करायचं, यावरती थोडंसं गायडन्स कर. भलेही त्या व्यक्तीकडे ते नॉलेज नसू दे, त्या व्यक्तीने कितीही बोलू दे, अरे बाबा मला त्यातील काही माहिती नाही, ह्या ह्या व्यक्तीला विचार. जरी त्या व्यक्तीने तुमचं नाव सजेस्ट केलं तरीही तुम्हाला तिथे डावलं जातं, म्हटलं जातं नाही त्याला काय विचारतं, त्याला नाही विचारायचं, तूच सांग. म्हणजे आपल्याकडं नॉलेज असून, आपल्याकडं सर्व काही असून, दुसरं आपलं नाव सजेस्ट करत असून जरी आपल्याला डावललं जात असेल, जरी आपल्याला मान सन्मान दिला जात नसेल, तरी आपल्याला आपला मानसन्मान हवा असेल, आपल्याला आपला आत्मसन्मान जपायचा असेल, आपल्याला जे काही घरामध्ये म्हणा, समाजामध्ये म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी म्हणा आपली इज्जत नाही आहे, पण आपल्याला ती इज्जत कमवायची आहे का, तर आपली ती कॅपेबिलिटी आहे, आपली तेवढी लॅबिलिटी आहे किंवा आपण तेवढं लायबल आहोत, आपण ते काम करतोय, आपल्याला त्या कामाचा फक्त मोबदला मिळत नाही किंवा त्या काम आपण करतोय हे त्या समोरच्या व्यक्तीला कळूनही तो व्यक्ती न कळल्यासारखं करत आहे, परंतु त्या व्यक्तीला याची जाणीव व्हावी आणि त्याने आपल्याला मान सन्मान द्यावा. आपल्या पहा, बहुतेक लोक तर असे असतात आपल्याबरोबर गोड गोड बोलतात, परंतु कालांतराने ती कधी आपले शत्रू बनतात, कधी आपल्यापासून दूर जातात हे आपल्यालाही कळत नाही. आपली भरपूर इच्छा असते की त्या व्यक्तीनं जो आज माझ्यापासून दूर गेलेला आहे त्यांनी पुन्हा माझ्याजवळ यावं, पुन्हा माझ्याशी बोलावं, माझ्याबरोबर त्याने पूर्वीप्रमाणे संबंध ठेवावेत किंवा पूर्वीप्रमाणेच आमचं नातं हे व्हावं. भलेही ते मैत्रीचं असो, भलेही ते रिलेशनचं असो, भलेही नवरा बायकोचं असो, सासू सुनांचं असो, बहीण भावंडाचं असो किंवा कोणतंही असो, कोणतंही नातं असो, मग ते नातं तुम्हाला जर टिकवायचं असेल, पूर्ववत हवं असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करून पहा. ही एक वस्तू जर तुम्ही त्या व्यक्तीला खायला जर घातली तर निश्चित तो व्यक्ती तुम्ही म्हणाल तसं ऐकेल, तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, तो व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल, त्या व्यक्तीला तुम्ही वश कराल. हा उपाय कोणालाही त्रास होईल असा नाही आहे. या उपायामुळे कोणालाही कोणत्याही प्रकारची हानी सुद्धा होणार नाही. हा जो उपाय आहे हा साधा शुद्ध असा उपाय आहे जो आपण घरामध्ये मसाल्याचे साहित्य जे आहे त्या साहित्यातूनच हा उपाय करणार आहोत. हा उपाय आयुर्वेदातील उपाय आहे असं म्हटलं तरीही हरकत नाही. ज्याचा विश्वास आहे त्यांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्याच्या मनामध्ये किंतु परंतु आहे, निगेटिव्हिटी आहे, असं केल्याने असं खरंच होतं का, त्यांनी व्हिडिओ नाही पाहिलात तरीही चालेल. सुरुवातीलाच सांगते कसं आहे, उपाय करतो, उपाय करण्याबरोबर प्रयत्न करायचे असतात, होप्स ठेवायचे असतात. होप्स ठेवल्या तर निश्चित आपलं सर्व काही छानच होणार असतं. परंतु पॉझिटिव्हिटी मनात असणं तितकंच गरजेचं असतं. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटीच नसेल, निगेटिव्हिटी असेल तर उपायाला काहीच अर्थ राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा उपाय घरातील कोणीही करू शकतं. अगदी पुरुषसुद्धा महिलांसाठी किंवा त्यांच्या मित्रपरिवारासाठी, त्यांच्या नातेसंबंधातील लोकांसाठी हा उपाय करू शकतात. आणि घरातील महिलासुद्धा त्यांच्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी, मैत्रिणींसाठी, नातेसंबंधातील लोकांसाठी, मैत्रिणींसाठी हा उपाय करू शकतात, काही हरकत नाही. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला मंगळवारच्या दिवशीच करायचा आहे. एकदा उपाय जरी केलात तरीही पुष्कळ होतं. एकदा उपाय करून सुद्धा खूप छान अशी अनुभूती येते. हा उपाय तुम्ही आठवड्यातून एकदा करा, 15 दिवसातून एकदा करा, महिन्यातून एकदा केला तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा एकदा करून let's go सोडून दिलं तरीही चालेल, तरीही त्याची अनुभूती तुम्हाला येईल. कारण हा अट्रॅक्शनचा उपाय आहे, हा वशीकरणाचा उपाय आहे. तर या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे चक्रीफूल. आता चक्रीफूल सर्वांना माहिती आहे. आता सध्या आपण उन्हाळ्यामध्ये सर्वजण मसाले बनवत आहोत. मसाल्यामध्ये जे चक्रासारखं जे फूल येतं, जे भगवान विष्णूंच्या बोटामध्ये जसं चक्र असतं त्या चक्रासारखं पूर्ण एक फूल येतं, तपकिरी रंगाचं असतं किंवा ब्राऊन कलरचं सुद्धा असतं, असं ते फूल येतं. ते एक फूल तुम्हाला लागणार आहे, त्याला चक्रीफूल असं म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात निश्चित कमेंट्समध्ये सांगा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलत असतील, परंतु आमच्याकडे चक्रीफुलच म्हणतात. तर ते चक्रीफूल तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे, एकच लागणार आहे. फक्त ते तुटलेलं फुटलेलं घेऊ नका, व्यवस्थित अशा त्याच्या सर्व कडा सर्व बाजू व्यवस्थित असतील असं एक चक्रीफूल घ्या. त्यानंतर येथे तुम्हाला लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचा कोणत्याही रंगाचा ह्या तिन्ही रंगापैकी कोणत्याही रंगाचा कपडा घेतला तरीही चालेल, जो भेटेल तो. किंवा छोटीशी पोटली जरी भेटली ती घेतली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. काय करायचं आहे, घरामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील जो दक्षिण बाजूची जी दिशा आहे किंवा दक्षिण बाजूची जी भिंत आहे त्या भिंतीच्या तिथे एक आसन टाकायचं, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्या आणि दक्षिण दिशेला तोंड करून स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तिथे बसा. बसल्याच्या नंतरनं हे फूल जे चक्री फूल घेतलेलं आहे आणि तो कपडा घेतलेला आहे त्याच्यावरती गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडा, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी निश्चित असेलच असेल, गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. आणि त्यानंतरनं ह्या चक्री फुलाला आणि त्या कपड्याला पहिल्यांदा दिवा, जो दिवा तुम्ही लावलेला आहे तो दिवा ओवाळून घ्या, नंतर अगरबत्ती धूप ओवाळून घ्या. त्यानंतरनं हे चक्रीफूल जे आहे हे चक्रीफूल तुम्हाला त्या कपड्यामध्ये बांधायचं आहे, त्याला गाठी द्या, त्याची एक पोटली तयार करा किंवा तुम्ही जर कपडा घेतला असेल तर कपड्याला गाठी देऊन त्याची एक छोटीशी पोटली करा किंवा पोटलीच घेतली असेल त्याच्यामध्ये टाका, नॉडनी दोन्ही साईडला नॉड असेल नॉडनी त्याचं तोंड बंद केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने एक पोटली तयार करा. ती पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, पुन्हा म्हणता मंत्र सांगितला नाही, मंत्र व्यवस्थित ऐका. हे पहा, ओम रीम श्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. ओम रीम क्लीम श्रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम समजा अजय वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम अजय वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा अशाच पद्धतीने हात पकडून पठण करायचं आहे. अशा पद्धतीने जमत नसेल तर मूठ बांधा, मूठ बांधून जरी 108 वेळा पठण केलं तरीही चालेल. 108 वेळाच पठण करायचं आहे, यापेक्षा कमी पठण केलं तर चालणार नाही. 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करून झालं की त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला 24 तास तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्ही कुठेही बाहेर जाताना जवळ ठेवा, रात्री झोपतानाही तुम्हाला तुमच्या उशीखाली घ्यायची आहे. 24 तास म्हणजे आज समजा तुम्ही दुपारी 2 वाजता उपाय केला तर उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. वॉशरूमला जाताय, कुठेही जाताय तरी ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. आता ताई त्या व्यक्तीचं नाव आम्हाला माहिती आहे, निश्चित ना माहिती असणारच. जो व्यक्ती तुम्हाला हवा आहे, जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवा आहे, जे जे कोणी नातेसंबंधाचे असतील, जे तुमच्यापासून दूर गेलेले असतील, ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हवे आहे, तर निश्चित त्याचं नाव माहिती असेल. तर म्हणून तिथे ज्या व्यक्तीचं नाव माहिती आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला तिथे घ्यायचं आहे. जिथे मी अजय बोलले तिथे तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर ना 24 तास कंप्लीट झाले. आता 24 तास कंप्लीट झाल्याच्या नंतर ना त्याच टायमिंगला, बरोबर टायमिंग लक्षात ठेवा किती वाजता करताय, त्याच टायमिंगला तुम्हाला ही काय करायची आहे, पोटली घ्यायची आहे. ही पोटली पुन्हा जिथे काल बसला होतात तेथेच बसायचं, आसन वगैरे घ्यायचा, दिवा वगैरे प्रज्वलित करून घ्या, धूप दिवा अगरबत्ती लावून घ्या, त्या पोटलीला ओवाळून घ्या आणि नंतर ना एक खलबत्ता घ्या किंवा एखादा दगड घ्या आणि ती पोटली ओपन करा. पोटली ओपन करून त्यातील जे चक्री फूल आहे हे चक्री फूल तुम्हाला काय करायचं आहे, त्या खलबत्त्यामध्ये टाकायचं आणि त्याची एकदम बारीक अशी पूड तयार करायची. बारीक पूड तयार करा आणि ही जी झालेली पूड आहे ही पूड तुम्हाला जो व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत हवा आहे, ज्या व्यक्तीने तुमच्यावर पूर्ववत बोलावं किंवा पूर्ववत पूर्वीप्रमाणे प्रेमाने राहावं, तुमचं जे काही परपंच आहे तो सुरळीत चालावा, तुमचे जे काही नातेसंबंध बिघडलेले आहेत ते पुन्हा सुरळीत व्हावे असं तुम्हाला वाटतं, तर त्या व्यक्तीला तुम्हाला ही जी पूड आहे ती खायला घालायची आहे. आता खायला फक्त त्याच व्यक्तीला घालायची, दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने हे खाल्लेलं चालणार नाही, कारण तुम्ही हे जे फूल आहे हे अभिमंत्रित केलेलं फूल आहे. 108 वेळा तुम्ही या फुलावरती मंत्र उच्चारून हे जे फूल आहे अभिमंत्रित केलेलं आहे, म्हणून काळजी घ्या. हे फूल फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला खाऊ घालायचं आहे, भले तुमचा मुलगा असू, सासू असू, सून असू, कोणीही असू. हे पहा, याने कोणताही त्रास होणार नाही, काही नाही, काही नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे मंत्रसुद्धा हा जो आहे हा एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी असा मंत्र आहे. फक्त ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे त्याला, मग तुम्ही त्याच्यापुरताच फक्त चहा करा, चहामध्ये पूड घाला किंवा त्याच्यापुरतंच काहीतरी कैरीचं पन्ह करा किंवा काहीही करा, कोणतीही वस्तू त्या व्यक्तीच्या आवडतीची करा, त्या व्यक्तीपुरतीच करा. जेव्हा तो व्यक्ती एकटा असेल, ती व्यक्ती एकटी असेल तेव्हाच करा आणि त्या व्यक्तीला खाऊ घाला. अशा पद्धतीने जर तुम्ही हे जे फूल आहे या फुलाची जर तुम्ही पूड त्या व्यक्तीला खाऊ घातली तर तुमच्या जीवनामध्ये इतका बदल होताना दिसेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच तू सांगितलं त्याप्रमाणेच घडलं. अगदी तुम्हाला 24 ते 48 तासामध्ये ती व्यक्ती तुमच्यावर पूर्ववत जशी पूर्वी वागायची तसंच वागताना दिसेल, तुमचा मान सन्मान करताना दिसेल, तुम्हाला इज्जत देताना दिसेल, तुम्हाला चार चौघांमध्ये मान सन्मान देईल, तुमच्याबरोबर प्रेमाने वागेल, प्रेमाने बोलेल, प्रत्येक वेळेस तुम्हाला इज्जत देईल, प्रत्येक वेळेस तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तुमच्या मागे पुढे फिरेल. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. तुमचा बॉस असो, तुमचा कलिग असो, तुमचा पार्टनर असो, कोणीही असो, भलेही तुमच्या घरातील व्यक्ती असो, तुमच्या नातेसंबंधातील असो, जो कोण तुमच्यापासून दूर गेलेला आहे, तुमचा मित्र परिवारातील असो, तुमची फ्रेंड असो, कोणीही असो, तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, तुमच्याबरोबर रिलेशन मेंटेन करण्यासाठी अगदी तळमळेल. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. आता काही जणांच्या इथे कमेंट्स येणार की ताई तो व्यक्ती आमच्या जवळ नाही तर त्या व्यक्तीला खाऊ कसं घालायचं. आता हा तुमचा प्रश्न आहे. आता मी पहिल्यांदाच सुरुवातीला सांगितलं, कोणतीही गोष्ट मिळवायची तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतो, त्यासाठी परिश्रम करावे लागतात. तुम्ही काहीही करा, कुणातरी थ्रू त्याला घरी बोलवा, त्याला चहापाणी करा आणि त्या चहापाण्यातून म्हणा किंवा कोणत्याही पदार्थातून, लाडूतून, कोणत्याही पदार्थातून तुम्ही हे जी पूड आहे ही त्या व्यक्तीला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. हे तर निश्चित तुम्ही करू शकता, एवढं तर सर्वच जण हुशार आहे, कारण कलियुग आहे, सर्वांना सर्व गोष्टी माहिती आहे. स्वार्थासाठी आजकाल व्यक्ती कोणत्या थराला जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून कसं आहे, स्वार्थ नाही परमार्थच आहे. परमार्थ करताना थोडाफार स्वार्थही साधावाच लागतो. स्वामीही सांगतात, पण स्वार्थ साधताना परमार्थ करताना नेहमी कुणाला इजा होणार नाही, कुणाला त्याची हानी पोचणार नाही याचीही काळजी घेणं गरजेचं असतं. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला पटली असेल. आता त्या पोटलीचं काय करायचं, चक्री फुलाचं तर काम झालं, त्या पोटलीचं किंवा त्या कपड्याचं काय करायचं, हा कपडा किंवा ही पोटली तुम्ही स्वच्छ धुवून दुसऱ्या उपायासाठी वापरू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिली तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल आणि हा उपाय एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी करायचा. एका व्यक्तीसाठी केला त्याचा तुम्हाला अनुभव आला की त्यानंतर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी करू शकता. कमेंट्स वाचा, कमेंट्समध्ये खूप छान असे कमेंट्स येत आहेत, भरपूर जणांना उपायाचे अनुभवसुद्धा छान छान येत आहेत. त्या ताईसुद्धा कमेंट्स करतात, दादासुद्धा कमेंट्स करतात. तुम्हालाही व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंट्समध्ये सांगत चला. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.